नमस्कार मित्रांनो, Aryaacademy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती 2024 पद आहे मित्रांनो गृहपाल अधीक्षक प्रश्नपत्रिका संच क्रमांक 3 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, आधुनिक भारताचा जनक म्हणून खालपैकी कोणाला ओळखले जाते? आधुनिक भारताचा जनक म्हणून खालपैकी कोणाला ओळखले जाते? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे राजाराम मोहन राय यांना आधुनिक भारताचे जनक म्हणून ओळखले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, संसदेची निर्मिती कोणत्या कलमाद्वारे केली जाते? संसदेची निर्मिती कोणत्या कलमाद्वारे केली आहे म्हणजे केली जाते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कलम 79 नुसार संसदेची निर्मिती केली जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, नवी मुंबई विमानतळाला कोणते नाव देण्यात आलेले आहे? नवी मुंबई विमानतळाला कोणते नाव देण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे दिबा पाटील. काय म्हणतो? दिबा पाटील हे नाव नवी मुंबई विमानतळाला देण्यात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, खालपैकी कोणत्या पिकास नत्राची गरज सर्वात जास्त असते? खालपैकी कोणत्या पिकास नत्राची गरज सर्वात जास्त असते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे ऊस. काय मित्रांनो? ऊसाला नत्राची गरज म्हणजे सर्वात जास्त असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, नवी दिल्लीतील राजपथचे नाव बदलून नवीन नाव देण्यात म्हणजे काय ठेवण्यात आलेले आहे? नवी दिल्लीतील राजपथचे नाव बदलून नवीन काय नाव ठेवण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे कर्तव्य पथ हे नाव नवीन ठेवण्यात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, जागतिक साक्षरता दिन कधी साजरा केला जातो? जागतिक साक्षरता दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 8 सप्टेंबर या दिवशी जागतिक साक्षरता दिन साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, वसईचा प्रसिद्ध तह कोणत्या वर्षी घडून आलेला आहे? वसईचा प्रसिद्ध तह कोणत्या वर्षी घडून आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 1802 मध्ये वसईचा प्रसिद्ध तह हा घडून आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, मन में है विश्वास हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? मन में है विश्वास हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे विश्वास नांगरे पाटील यांनी मन में है विश्वास हे पुस्तक लिहिलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, लोकहितवादी या नावाने कोणाला ओळखले जाणारे समाजसुधारक कोण आहेत? लोकहितवादी या नावाने ओळखले जाणारे समाजसुधारक कोण आहेत?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे गोपाळ हरी देशमुख हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, लेप्रोस्कोपी ही संज्ञा कशाशी संबंधित आहे? लेप्रोस्कोपी ही संज्ञा कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे कुष्ठरोगीशी संबंधित आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, भारतीय घटनेचे खालपैकी कोणते कलम ग्रामपंचायतशी संबंधित आहे? भारतीय घटनेचे खालपैकी कोणते कलम ग्रामपंचायतशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 40 हे कलम ग्रामपंचायतशी संबंधित आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, वळीव या प्रसिद्ध कथासंग्रहाचे लेखक कोण आहेत? वळीव या सुप्रसिद्ध कथासंग्रहाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे शंकर पाटील हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, मराठी भाषेतील पहिले दैनिक कोणते आहे? मराठी भाषेतील पहिले दैनिक कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे ज्ञानप्रकाश हे काय मराठीतील पहिले भाषेतील दैनिक आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या सदस्याकरता किमान वयोमर्यादा किती आहे? जिल्हा परिषदेच्या सदस्याकरता किमान वयोमर्यादा किती आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 21 वर्षे आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, दिनकर गंगाधर केळकर यांचे टोपण नाव काय? दिनकर गंगाधर केळकर यांचे टोपण नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे अज्ञातवासी. काय मित्रांनो? अज्ञातवासी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, ईशान्य मोसमी वाऱ्यापासून डॅडॅशच्या किनारी प्रदेशात पाऊस पडतो. ईशान्य मोसमी वाऱ्यापासून डॅडॅशच्या किनारी प्रदेशामध्ये पाऊस पडतो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे तामिळनाडू हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, अपंग मुलांचे जीवन सुधारण्यासाठी सबल योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? अपंग मुलांचे जीवन सुधारण्यासाठी सबल योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे राजस्थान राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, BCG ही रोग प्रतिबंधक लस कोणत्या रोगावर वापरतात? BCG ही रोग प्रतिबंधक लस कोणत्या रोगावर वापरली जाते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे क्षय रोगावर वापरली जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, लोकशाहीर विठ्ठल उमप यांच्या आत्मचरित्राचे नाव काय? लोकशाहीर विठ्ठल उमप यांच्या आत्मचरित्राचे नाव काय आहे आपल्याला सांगायचे आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे फू बाई फू हे काय आहे? विठ्ठल उमप यांच्या आत्मचरित्राचे नाव आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, सर्वात कमी लिंग गुणोत्तर या जिल्ह्यामध्ये आहे. सर्वात कमी लिंग गुणोत्तर या जिल्ह्यामध्ये आहे.
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे मुंबई शहर या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी लिंग गुणोत्तर आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, मधुमेह हा कोणत्या द्रवाच्या कमतरतेमुळे होतो? मधुमेह हा कोणत्या द्रवाच्या कमतरतेमुळे होणारा रोग आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे इन्सुलिनच्या कमतरतेमुळे मधुमेह रोग होतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, गावाहून या शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. गावाहून या शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पंचमी विभक्ती आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, सूर्य या शब्दाचा समानार्थी शब्द लिहायचा आहे. सूर्य या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला लिहायचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे तेजोनिधी. काय मित्रांनो? तेजोनिधी या सूर्य या शब्दाचा समानार्थी म्हणजे तेजोनिधी हा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, स्वामी कादंबरीचे लेखक कोण? स्वामी कादंबरीचे लेखक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे रणजित देसाई. हे काय आहेत? स्वामी कादंबरीचे लेखक आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, भारतीय राजकारणातील पितामह असे कोणाला म्हणतात? भारतीय राजकारणातील पितामह कोणास म्हटले जाते? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे दादाभाई नौरोजी यांना भारतीय राजकारणातील पितामह असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, पक्षी झाडावर बसतो या वाक्यातील शब्दयोगी अवयव कोणता आहे ते सांगायचे आहे. पक्षी झाडावर बसतो या वाक्यातील शब्दयोगी अवयव आपला ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे वर. काय मित्रांनो? वर हा काय मित्रांनो? शब्दयोगी अवयव आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, वर खाली मागे या शब्दाची जात कोणती आहे? वर खाली मागे या शब्दाची जात कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे शब्द योगी अवयव. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, सल्फ्युरिक ॲसिड व जस्त यांच्या क्रियेने कोणता वायू तयार होतो? सल्फ्युरिक ॲसिड व जस्त यांच्या क्रियेने कोणता वायू तयार होतो? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे हायड्रोजन तयार होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, खालपैकी कोणते भूमिगत खोड आहे? खालपैकी कोणते भूमिगत खोड आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे बटाटा. बटाटा काय मित्रांनो? भूमिगत खोड आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, हुसेन सागर एक्सप्रेस ही मुंबई आणि खालपैकी कोणत्या शहरादरम्यान धावते? हुसेन सागर एक्सप्रेस मुंबई आणि खालपैकी कोणत्या शहरादरम्यान धावणारी रेल्वे आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे हैदराबाद हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले 30 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला तुम्हाला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.